हिंगोलीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफची मोठी काय महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्यामध्ये अध्यक्ष आणि सर्व राज्यभरात निवड झालेली आहे. आपल्यासोबत गवई साहेब आहेत. गवई साहेब, आजची जी बैठक होती, कोणाकोणाची निवड झाली, काय सांगाल आपण?
प्रत्येक पक्षाचं संविधान असते. त्या संविधानाप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अंतर्गत निवडणुका या प्रत्येक 3 वर्षानंतर घेतल्या जातात आणि त्याची माहिती केंद्रीय निवडणूक आयोग दिल्ली येथे दिली जाते. आम्ही रिसर म्हणजे केलेला आहे. 6 महिन्यापासून हे प्रोसेस सुरू आहे. पहिली मीटिंग आमची सोलापूरमध्ये झाली, आमची सदस्य नोंदणी झाली, जिल्हा अध्यक्ष निवडले गेले, राज्य अध्यक्ष निवडले गेले आणि आता देशाचे अध्यक्ष निवडले गेले. पंजाबचे अमरजीत सिंग हे बिनविरोध निवड झालेली आहे. आणि परत एकदा सहसा म्हणजे असं काही नाही आहे, पण आमच्या पक्षाची एक प्रथा आहे दादासाहेबांच्या नंतर की बाहेर राज्याचा, महाराष्ट्राच्या बाहेरचा सहसा अध्यक्ष असतो. परत ती प्रथा आम्ही ठेवली. याच्यापूर्वी कर्नाटकचा होता आणि आज पंजाबचा आहे. जय भीम.
आपकी तरफ से जो जवाबदारी दी वाली इंडिया की राष्ट्रीय पद की, क्या आप क्या कहना चाहते हैं?
मैं ਤੁਸੀਂ जानते नहीं हो, मैं पंजाबी बात कर सकता हूँ।
अरे पंजाबी में बोल दो, क्या करना चाहते हैं आप?
पंजाब बोलिए.
हाँ।
या जगह पे या.
ਜੋ ਬਾਬਾ ਜੀ ਦਾ ਮਿਸ਼ਨ ਸੀਗਾ, ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ ਪੂਰਾ ਕਰਨਾ ਗਾ ਜਿਹੜਾ ਅਧੂਰਾ ਪਿਆ ਗਾ। ਬਾਬਾ ਜੀ ਦਾ ਮਿਸ਼ਨ ਸੀਗਾ ਸਮਾਜਿਕ ਕ੍ਰਾਂਤੀ ਔਰ ਸਿਆਸੀ ਕ੍ਰਾਂਤੀ। ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਦੋਵਾਂ ਭਾਗਾਂ ਤੇ ਹੀ ਕੰਮ ਕਰਾਂਗੇ। ਅਸੀਂ ਸਮਾਜਿਕ ਕ੍ਰਾਂਤੀ ਵੀ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ ਔਰ ਸਿਆਸੀ ਕ੍ਰਾਂਤੀ ਵੀ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਜਿੰਨਾ ਤੱਕ ਸਾਨੂੰ ਸਿਆਸੀ ਕ੍ਰਾਂਤੀ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ, ਓਨਾ ਚਿਰ ਅਸੀਂ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਸੇਵਾ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ। ਹੁਣ ਦੇਖੋ, 78 ਸਾਲ ਬੀਤ ਚੁੱਕੇ ਨੇਗੇ, ਸਾਡੀ ਉਨੀ ਮਤਲਬ ਕਿ ਨਹੀਂ ਹੋਈ ਪ੍ਰਗਤੀ ਜਿਹੜੀ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਸੀਗੀ। ਸਾਡੇ ਲੋਕਾਂ ਉੱਥੇ ਹੀ ਅਜੇ ਖੜੇ ਨੇਗੇ। ਇਸ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਜਦੋਂ ਸੱਤਾ 'ਚ ਹੋਵਾਂਗੇ ਤਾਂ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਲਈ ਕੰਮ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਆਪਦੀ ਸਮਾਜ ਨੂੰ ਉੱਪਰ ਚੁੱਕ ਸਕਦੇ ਹਾਂਗੇ।
गवई साहेब, आता येणारा जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, आपल्या पक्षाच्या वतीने काय उत्तर असेल का ते?
आम्ही नेहमी सर्व धर्म समभाव या विचारासोबत जात असतो. आतापर्यंतची परंपरा आहे आणि आम्ही यावेळी सुद्धा सर्व धर्म समभाव सोबतच जाऊ. आम्हाला कोणत्या पदाची अभिलाषा नाही. आम्ही कधी जाती धर्मा जातीय शक्तींसोबत जाणार नाही. परंतु हे करत असताना आम्ही काँग्रेससोबत जरी तडजोड केली, सन्मानाने जर तडजोड होत असेल तर ठीक आहे, नाही तर आम्ही स्वबळावरती निवडणुका लढू.
आपल्याला मांजरकर साहेब, महत्वपूर्ण बैठक झालेली आहे, अध्यक्षाची निवड पण झालेली आहे. काय पक्षाचा अजेंडा आता?
आता पक्षाचा अजेंडा वरून जो अजेंडा येईल तो अजेंडा राहील. आदेश पक्षाचा. आता पंजाबला अध्यक्षपद मिळाले यावेळेला, म्हणजे 50 वर्षानंतर.
आता येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, त्या विषयावर काही चर्चा पुढे राहील का?
नाही, त्या विषयावर आता जे डॉक्टर साहेब बोलले त्या विषयावर की म्हणजे जातीवादी पक्षाशी आम्हाला युती करायची नाही. जर आम्हाला सन्मानाने जर बोलवलं काँग्रेसनं तर जाऊ, नाही तर आम्ही स्वबळावर निवडणुका लढू.
जिल्हा परिषद उभा आहेस मग.
हा.
हां. तर हे होते मांजरकर साहेब यांनी सांगितले की राष्ट्रीय पक्ष बैठक झाली आणि या ठिकाणी पंजाबचे जे अध्यक्ष निवडलेत, अध्यक्ष जर तसं पक्षाचे आदेश आले तर नक्कीच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला आम्ही पूर्वतयारी करू, असं मांजरकर साहेबांनी सांगितले.